जय भीम सर्वांना. मी Manoj Khambe, महाडच्या क्रांतीभूमीतून बोलतोय, एक भीमसैनिक. येत्या वीस मार्चला या महाडच्या क्रांतीभूमीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून एक ऐतिहासिक असा सत्याग्रह केला. त्या सत्याग्रहाचा वर्धापन दिन यंदाच्या वीस मार्च रोजी सत्त्याण्णव वर्धापन दिन हा साजरा होत आहे. आणि त्यानिमित्ताने आपल्याला मी छोटीशी व्हिडिओ या क्लिपच्या माध्यमातून दाखवणार आहे. चवदार तळ्याचं थोडंसं सौ-, सौंदर्यीकरण जे झालेलं आहे त्याची मी व्हिडिओ दाखवणार आहे. आणि माझं एक असं आव्हान राहणार आहे भीमसैनिकांना आणि विशेषतः नवीन पिढीला की या वीस मार्चला जसे दरवर्षी लाखो भीमसैनिक येतात त्याहून जास्त लाखो भीम भीमसैनिक या क्रांतीभूमीमध्ये येऊन बाबासाहेबांना नतमस्तक व्हा, बाबासाहेबांनी केलेल्या क्रांतीचं दर्शन घ्या, चवदार तळं पहा, जवळच असलेले क्रांतीस्तंभ पहा, <clears throat> गांधारपाळ्याची ब-, बौद्धकालीन लेणी पहा आणि विशेष म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांची राजधानी असलेला किल्ले रायगडही आपण पहा आणि त्यांचंही मनोभावे दर्शन घ्या, अशी मी क्रांतीभूमीतील एक साधा भीमसैनिक म्हणून मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो.
स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिन भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका, मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उद्धाराया, माझा भीमराया. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उद्धाराया, माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे, केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगतीचा दाविला दिन. भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उद्धाराया, माझा भीमराया.